काही केल्या आयुष्यामध्ये काहीच होत नाही आणि यूट्यूबवरील इतरांचं आयुष्य बघून तुम्हालाही वाटतं आपणही यूट्यूबवर काहीतरी करावं, तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. नमस्कार, मी प्रतीक महल्ले आणि आपण बघताय Pratik Tech. मंडळी, आज बऱ्याच लोकांना असं वाटतं की यूट्यूब म्हणजे नुसता पैशांचा खजिना आहे, पण या यूट्यूबच्या सागरात पोहणं वाटतं तेवढं सोपं नाही बरं का. पण हो, करणाऱ्याला कठीणही नाही. त्यासाठी तुमच्याकडे तीन गोष्टी असणं अत्यंत गरजेचं आहे. एक, मेहनत. दोन, संयम आणि तिसरी म्हणजे योग्य मार्गदर्शन. मेहनत आणि संयम तुमचा, योग्य मार्गदर्शन माझं. आजच मोबाईल हातामध्ये घ्या, यूट्यूब चॅनल सुरू करा. तुमच्यामध्ये काहीतरी कला आहे तर आता थांबू नका, जगासमोर या. कारण आजच्या काळात यूट्यूब म्हणजे सगळ्यात मोठं करिअरचं साधन बनलेलं आहे. माझे याआधी यूट्यूबला 2 चॅनल होते, पण काही कारणास्तव वेळ न देता आल्यामुळे ते चॅनल मला बंद करावे लागले. पण तरी मी थांबलो नाही. काही महिन्यांपूर्वी मी पॅटर्नच वेगळा या नावाने पुन्हा एक व्लॉग चॅनल सुरू केलं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्यालाही भेट देऊ शकता. मंडळी, आज यूट्यूबवरती बरेच व्हिडिओ उपलब्ध आहेत, पण बरीच लोक फक्त व्ह्यूच्या नादात तुम्हाला कधीच काही खरं आणि योग्य सांगत नाहीत. पण मला वाटतं त्या व्ह्यूच्या पलीकडे एक जग आहे, ते जग असतं माणुसकीचं. मला ते माणुसकीचं जग निर्माण करायचं आहे. यूट्यूब हा सगळा अनुभवांचा खजिना आहे. माझ्याकडे मागील काही वर्षांचा अनुभव आहे आणि त्याच माध्यमातून तो अनुभव आता फक्त माझ्यापुरता मर्यादित न राहता लोकांपर्यंत पोचावा याचसाठी Pratik Tech या यूट्यूब चॅनलची सुरुवात मी केलेली आहे. म्हणून इथपर्यंत आलात ना, मग काळजी अजिबात करू नका. आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्ही निराश अजिबात होणार नाही याची ग्वाही मी देतोय. धन्यवाद.